जालन्यात महायुतीत बिघाडी. जालन्यात शिवसेना शिंदे गटाच्या भास्कर मगरे यांनी भरला अपक्ष उमेदवारी अर्ज. शिवसेना भाजपाची युती असतानाही उमेदवारी अर्ज दाखल केल्यानं चर्चेला उधाण. भास्कर मगरे रावसाहेब दानवे यांच्यासमोर नवे आव्हान उभे करणार. गोरगरीब कष्टकरी व गायरान जमिनीसाठी लढा देणारे ॲडव्होकेट मगरे लोकसभेच्या रिंगणात. शिवसेना दलित आघाडीचे जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट भास्कर मगरे यांनी भरला उमेदवारी अर्ज. जालन्यात शिवसेनेच्या दलित आघाडीच्या जिल्हाप्रमुखांनी लोकसभेला अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करून दानवेच्या अडचणीत वाढ केली आहे. भाजप शिवसेना यांची युती असून जालन्यात भाजपाच्या वतीनं रावसाहेब दानवे हे उमेदवार आहेत. मात्र त्यांच्या मित्रपक्षातील दलित आघाडीच्या भास्कर मगरे यांनी दानवे यांना आव्हान देत अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलाय. दलित आदिवासी बांधवांना घेऊन मगरे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत रॅली काढली आणि त्यानंतर जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल केलाय. त्यामुळे रावसाहेब दानवे यांना मित्र पक्षातीलच शिवसेनेच्या दलित आघाडीच्या जिल्हा प्रमुखांनी आव्हान दिल्यानंतर चर्चेला उधाण आलंय. सध्या जालना म्हटलं की हे राज्याचं व देशाचं राजकारण व समाजकारणाचा बालेकिल्ला झाले आहे. याच ठिकाणाहून मराठा आरक्षणाची चिंगी राज्याच्या कानाकोपऱ्यात व देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचली, तर याच ठिकाणाहून ओबीसीची मराठा आरक्षणाच्या विरोधात सर्वात मोठी बैठक छगन भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जालन्यातच झाली. आणि हे कमी की काय, पुन्हा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आघाडीत बिघाडी सुद्धा जालन्यातच झालेली दिसून आली आहे. आज गोरगरीब कष्टकरी व गायरान जमीनधारकांसाठी न्यायालयीन लढाई लढणारे ॲडव्होकेट भास्कर मगरे यांनी आज लोकसभेसाठी जालना मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यावेळी मगरे यांनी मोठे शक्ती प्रदर्शन करत आज हा उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. या उमेदवारी अर्जामुळे जालन्यासह राज्यात पुन्हा एकच खळबळ उडाली आहे. कारण ॲडव्होकेट भास्कर मगरे हे शिवसेना शिंदे गटाचे दलित आघाडीचे प्रमुख असून एकीकडे केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे हे महाविकास आघाडीकडून जालना लोकसभेसाठी लढत आहेत आणि शिंदे गट आणि भाजप हे महाविकास आघाडीचे दोन चाके आहेत. मात्र जालन्यात महायुतीत बिघाडी झाल्याचे चित्र आज दिसून आले आहे. यावेळी बोलताना ॲडव्होकेट भास्कर मगरे म्हटले की माझ्या या जालना लोकसभा मतदारसंघामध्ये गोरगरीब कष्टकरी व गायरानधारक यांच्या अडीअडचणी न्यायालयीन मार्गाने सोडवलेल्या आहेत. त्यामुळे माझ्या मागे मोठा जनसमुदाय उभा राहिला आहे आणि या जनसमुदायानं सुचवले आहे की तुम्ही आमच्यासाठी संसदेत आवाज उठवणारे एकमेव व्यक्ती आहे व एक अभ्यासू व सुशिक्षित आहात. त्यामुळे या जालना जिल्ह्याचा जर विकास करायचा असेल तर मी उभा राहावे अशी इच्छा संपूर्ण जालना जिल्ह्यातून व्यक्त झाली होती आणि त्यावरूनच मी हा आज उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यामध्ये मी महायुतीकडूनही फॉर्म भरलेला आहे आणि अपक्षही फॉर्म भरलेला आहे. आता 26 तारखेपर्यंत बघू पक्ष व अपक्षश्रेष्ठी काय भूमिका घेतात ते, आणि तसं नाही झालं तर मी माझा अपक्ष ठेवणार असल्याचं ठाम मत ॲडव्होकेट भास्कर मगरे यांनी यावेळी व्यक्त केले आहे.
दरम्यान आज शिवसेना दलित आघाडीचे जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट भास्कर मगरे यांनी त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी मगरे यांनी गोरगरीब, कष्टकरी आणि आदिवासी समाज बांधवांना सोबत घेऊन मोठे शक्ती प्रदर्शन केले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात दाखल होताच त्यांनी जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी ॲडव्होकेट श्रीकृष्ण पांचाळ यांच्याकडे आपला उमेदवारी अर्ज सादर करत दानवे यांच्यासमोर मोठे आव्हान उभे केले.
मी शिवसेना दलित आघाडीचा जिल्हा प्रमुख म्हणून शिंदे साहेबांच्या सोबत आहे. मात्र आज दिनांक 22/4/2024 रोजी मी माझ्या समर्थकासह लोकसभा जालनाचा फॉर्म भरलेला आहे. लोकसभा जालनाचा फॉर्म भरत असताना मी गेल्या अनेक वर्षापासून शिवसेना दलित आघाडीचा जिल्हा प्रमुख म्हणून काम करत असताना जिल्ह्यामध्येच नव्हे तर मराठवाडा विभागामध्ये माझं फार मोठं काम आहे आणि त्यामुळे माझ्या समर्थकांचा फार मोठा आग्रह आहे. या जालना लोकसभा मतदारसंघामध्ये जालन्यामधील जालना, भोकरदन, बदनापूर आणि संभाजीनगरमधील फुलंब्री, सिल्लोड आणि पैठण हा भाग मी पिंजून काढलेला आहे आणि म्हणून या भागामध्ये फिरत असताना लोकांच्या ज्या काही प्रतिक्रिया येतात तर या प्रतिक्रियामधून मला माझ्या समर्थकांनी आज लोकसभेचा फॉर्म भरणं भाग पाडलेलं आहे. काही दशकापासून सर्व राजकीय पक्षांचे पदाधिकारी आणि प्रतिनिधी म्हणतात की जालना जिल्हा मागास आहे, तर जालना जिल्हा मागास का आहे तर याचं त्यांनी आत्मपरीक्षण करायला पाहिजे. जे स्वतः म्हणतात जालना जिल्हा मागास आहे त्यांनीच हा जालना जिल्हा मागास ठेवलेला आहे. मी एक महाविकास आपलं महायुतीच्या मार्फतही एक भरलेला आहे आणि एक अपक्षही भरलेला आहे. बघू आता 26 पर्यंत जर पक्ष मला जर म्हणला लढ तर लढतो, नाहीतर मी अपक्षसुद्धा लढायला तयार आहे. कारण मला आता फक्त समाज विकास आणि समाज भावना सोबत ठेवूनच काम करायचं आहे.